दंडवत प्रणाम.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय.
परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने या ठिकाणी पंचकृष्ण प्रबोध पंचकृष्ण ज्ञान प्रबोधन मंडळाच्या वतीने नियमित जो मासिक सत्संग होत असतो, या सत्संगाच्या निमित्ताने आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभलेले सर्वज्ञ सेवा वास्तविक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष परमपूजनीय ईश्वर भक्त भाईदेवमुनी बाबाजी मम गुरुवर्य, त्यानंतर फुकणे निवासी बाबाजी आणि ज्येष्ठ सर्वज्ञ सेवा वास्तविक मंडळाचे ज्येष्ठ मंडळाचे अध्यक्ष ईश्वर भक्त शांताराम दादाजी खांदवे, परमार्ग सेवक गोकुळभाऊ तपकिरे, परमार्ग सेवक आमचे गजाननजी राठोड, त्यानंतर विशेषतः ज्यांनी हा कार्यक्रमाचं ज्यांच्या घरी आज आयोजन झालेले असे आमचे मित्र, माझे ते माझ्यापेक्षा वयाने मोठे, पण तरी तुम्ही म्हटले असेल हे मित्र का म्हणतात, तर आम्ही मित्रासारखं वागतो, ते माझ्या मित्र मित्रासारखं प्रेम करतात. ऑलरेडी ते माझे वडील वडिलांच्या वयाचे आहे, तरी पण मी त्यांना मित्र म्हटलो, कारण आमचं जे प्रेम आहे ते वेगळं आहे, त्या अर्थाने मी मित्र म्हटलो. तर असे परमार्ग सेवक दत्ता भाऊजी कापसे आणि ह्या मंडळाचे सर्वच पदाधिकारी आणि आज त्यांच्या घरचे कुटुंबीय सर्व जे उपस्थित आहे ते या ठिकाणी. आता मागच्या वेळेस पण आमचा सत्संग झाला, मागच्या सत्संगात आपण विषय घेऊन आपण सत्संग मांडणार होतो. आज थोडीशी बदल आज आपण करतोय. आज मी थोडंसं मोकळं बोलणार आहे, कारण अचानक इकडे येण्याचा योग झाला आणि जो अभ्यासक्रमातला जो आहे ते थोडंसं मला त्याच्यावरती नजर टाकायला वेळ भेटली नाही, तर मी पुढच्या सत्संगात तो आपला जो सत्संग आहे अभ्यासक्रमाचा तो कंटिन्यू करू. आज आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की डिसेंबरमध्ये जी काही दत्त जयंती होती त्या दत्त जयंतीमध्ये ईश्वर भक्त परमार्ग सेवक आपले दत्ता भाऊजी कापसे अनुसरणार आहे. तर आता आमच्या राठोड साहेबांनी पण सांगितलं, आमच्या शांताराम दादांनी सांगितलं की अनुसरण किती महत्त्वाचं आहे. तर देवाच्या सन्निधानात पण जे काही होते भक्तजन, त्या भक्तजनांना देव नेहमीच म्हणत राहायचे की तुम्ही ते अनुसरा अनुसरा. आणि आत्ता पण आपले बाबाजी असतील किंवा आमचे जे काही वासनिक असतील मंडळाचे, आम्ही सर्व लोकांना म्हणत राहतो की तुम्ही अनुसरा, आम्ही सांगत राहतो आमचे संकल्प सुटलेले. पण सगळ्यात महत्त्वाचं हे जे सगळं सांगत राहतात अनुसरा अनुसरा, ज्यांचा अभ्यास नाही आहे ब्रह्मविद्याचा त्यांना असं वाटत असेल की हे लोक काय नेमकं उठतात सत्संग घेतात आणि लोकांना अनुसरा अनुसरा मानतात. तर त्याच्या पाठीमागचं खरं दडलेलं तत्वज्ञान उलगडणं प्रथम गरजेचं आहे. मी तुम्हाला म्हटलं की अहो काय तर तुमचं वय झालं आणि तुम्ही का थांबले आणि घ्या अनुसरण, पण त्याला तत्वज्ञानच माहिती नाही की का अनुसरायचं, अनुसरलं तर नेमकं काय फायदे तोटे मला होणार आहे, नाही अनुसरलं तर माझे काय नुकसान होणार आहे. हे ज्याला जीवनात एकदा समजलं ना, मला तरी वाटतं त्याला कधीही आपल्याला म्हणायची गरज पडायची नाही की अनुसरा. तो स्वतः म्हणाल बाबा मला अनुसरायचंय, माझं अनुसरण लवकर करा. कारण ज्याला कळालं ना तो थांबत नाही, तो लगेच आपलं हित ज्याच्यात आहे त्याच्याकडे प्रयत्न करतो. तुम्ही आता संसारात राहतात, संसारामध्ये तुम्हाला आजूबाजूला सगळे लोक प्रपंच करताय, पण त्या लोकांमधला एखादा व्यक्ती ना असं वेगळं काहीतरी प्रप व्यवसाय करतो आणि त्या व्यवसायातून जास्त उत्पन्न क मिळवतो. त्याच्याकडे <clears throat> आपल्याला सांगा लोकांना, त्याला ॲड करावं लागत नाही का माझ्याकडे काही वेगळी माहिती आहे, तुम्ही घेण्यासाठी या आणि मग मी देतो, तुमचं उत्पन्न वाढेल. आपण सारे तिथं रांग लावतो की बाबा तुला काय नवीन असं कळालं की तू एवढं चांगलं उत्पन्न घेतोय, ती सगळी माहिती आम्हाला दे. म्हणजे दृष्टपर हा जीव असल्यामुळे दृष्टार्थीकडे लवकर जातो आणि त्याच्यातून ते सगळं समजून घेऊन दृष्टपर जास्त मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण खऱ्या अर्थाने या सृष्टीची जी काही सृष्टी चालू आहे ही कोणाच्या तरी मनोधर्माने चालू आहे. ही चाल ही जी जी काही सृष्टी चालवणार आहे, सृष्टीचा करता निर्मिता चाल जो चालक मालक आहे तो कोणीतरी वेगळा आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सृष्टी चालते. हे सगळं कसं चालतं, कशामुळे चालतं, हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या ब्रह्मविद्या तत्त्वज्ञानामध्ये संपूर्ण तत्त्वज्ञान यथार्थ मांडलेले आहे. फक्त आपण तिथपर्यंत पोचणं, त्या ज्ञानापर्यंत पोचणं गरजेचं आहे. ते ज्ञान समजून घेणे गरजेचं आहे. ज्या दिवशी तुम्ही ते ज्ञान समजून घेण्याला तुमच्या जीवनात परिवर्तन व्हायला सुरुवात होणार आहे. आज आम्ही प्रपंच करतो, पण बाबांच्या संगतीत मी मला तर वीस वर्षापूर्वी त्यांची संगत भेटली आणि जीवनामध्ये प्रथमच जीवनामध्ये म्हणजे सत्संग, धार्मिकता हे वगैरे आमच्या त्यापासून खूप दूरच होतं. माझ्या घरात तर कोणी उपदेशी नव्हतं, काही नाही. जे काही तुम्ही सर्व असता पूर्वी आपण सगळे बिगर उपदेशी होतो. आठवड्यातून किंवा महिन्यातून एखाद्या मंदिरात जायचं. आमच्या तर फक्त ते काय असायचं, हनुमान जयंती आली की त्या दिवशी उठायचं लवकर सकाळी, तांब्या घ्यायचं, एक नारळ घ्यायचं, ते जाऊन फोडून यायचं. दत्त जयंती आली की त्या दिवशी लवकर उठायचं, दत्ताच्या मंदिरात जाऊन यायचं. बाकी इतर वेळेस कामात भिडायचं, पैसे कमायचे, भरपूर खायचं प्यायचं आणि जीवन जगायचं. पण तत्वज्ञान, सत्संग हे काही दूरदूरपर्यंत माहिती नव्हते. योग आला, बाबांच्या इथे गेलो आणि तिथे प्रथम सत्संग घडला. त्या सत्संगातून मानवी जीवनाचं जे काही खरं हित आहे, कशात होणार आहे, तत्वज्ञान काय, परमेश्वर कोण आहे, उपदेश का घ्यावा, कशासाठी घ्यावा, उपदेश घेतल्यानंतर काय फायदा होणार आहे, हे सगळं कळालं. त्या दिवसापासून ह्या धर्माचा वेध लागला. आज आम्ही त्याच्यामध्ये कुठपर्यंत आलोय हे मी माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही. तुम्हाला सर्वांना त्याचं निरीक्षण आहे. प्रत्येकजण आप दुसऱ्याचं निरीक्षण चांगल्या प्रकारे करत राहतं. तर त्या पद्धतीने आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. इथून पुढचा प्रवास आम्ही बाबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा पुढे चालणारच आहे. पण सांगायचं तत्व काय मला की आज की नेमकं आत्ता बी आपण सगळ्यांनी सांगितलं अनुसरण, अनुसरण. जसं देवाच्या सन्निधानात एक सारंग पूजनीय सारंग पंडित होते. त्या सारंग पंडितांना देव अनुसरा अनुसरा म्हणायचे. एक दिवस सकाळची वेळ होती आणि स्वामी आणि ते पूजनीय सारंग पंडित रस्त्याने जात होते. रस्त्याने जात असताना मध्ये एक पाण्याचा ओढा लागला. स्वामी सहज अवलीळा करून त्या ओढ्याच्या पलीकडे गेले. पलीकडे गेल्यानंतरून सारंग पंडितांनी भरपूर प्रयत्न केला.
त्यांना वाटलं की बुवा आपणही पलीकडे जावं, पण त्यांना ते काही पलीकडे उडी मारता येईना. त्यावेळेस स्वामींनी काय, स्वामींना ते म्हणतात की देवा तुम्ही तर परमेश्वर आहात, तुम्ही अवलीळा करून त्या ओढ्याच्या पलीकडे गेले, पण आता मी कसं येऊ? त्यावेळेस स्वामींनी आपला श्रीकर पुढे केला आणि स्वामींच्या श्रीकाराला त्यांचे नख लागले नाही लागले तेच ते त्या ओढ्याच्या पलीकडे आले. पूजनीय सारंग पंडितांना आश्चर्य झालं. ते देवाला म्हणतात, देवा हे असं कसं काय झालं? तुम्ही काय मला असं उचललं नाही, तुमचा हात मी पूर्णपणे व्यवस्थित पकडला नाही, श्रीकर तुमचा व्यवस्थित पकडला नाही, तरी मी या ओढ्याच्या पलीकडे कसं काय आलो? त्यावेळेस देव त्यांना म्हणतात की भल्या माणसा, तू हे काय धरून बसलाय ओढ्याच्या पलीकडे आणण्याचं? तुम्ही जर येथे अनुसरले तर आम्ही तुम्हाला ह्या संसाराच्या भवसागरातून काढून आमच्या शाश्वत अशा प्राप्तीला तुम्हाला नेऊ. त्यावेळेस देवाने तिथे एक माकड माकडाचा दृष्टांत सांगितला वानरेचा, की समोर झाडावरती जे काही वानरे असतात ते खेळ क्रीडा करत असतात आणि बघणारा तो खेळ क्रीडा बघत असतो. ती वानरी असते, तिच्या पोटाला त्या पिल्लाने धरलेलं असतं आणि ती वानरी ह्या फांदीवरनं त्या फांदीवर जात राहते. ते ज्या पकड आता आपण सगळ्यांनी वानर पाहिलेलं आहे आणि तिचं लेकरू कसं तिच्या पोटाला उलटं लटकलेलं असतं, वानरी अशी असते, तिचं लेकरू असं खालच्या बाजूला असतं. सहजच बघणाऱ्याला असं वाटतं की हे खरंच पडायला पाहिजे. आपल्यालाही नवीन जेव्हा लहान होतं तेव्हा कुतूहल वाटत होतं की हे पिल्लू पडल, आता पडल, पण ते पडत नाही. आणि बघणाऱ्याला बी तिथे जे काही बघणारे असतात त्यांना सुद्धा वाटतं की हे पिल्लू पडेल. पण देव सांगतात की ती वानरी आहे ना, त्या वानरीने त्या पिल्लाला पलीकडे नेण्याची तिला काही सगळं जाण माहिती आहे आणि त्या पिल्लाने त्या वानरीला धरण्याची ज्ञान समजून घेतलेलं आहे. तसं देव म्हणतात की तुम्ही परमेश्वराचं उद्धारण्याचं ज्ञान समजून घ्या, परमेश्वर तुम्हाला उद्धार उद्धार करून आनंद देण्याचं ज्ञान परमेश्वराकडे आहे, पण आपण ते समजून घेतलं पाहिजे. आपण जसं त्या पिल्लाने आईला पकडण्याचं समजून घेतलंय तसं आपण धर्माला म्हणजे परमेश्वराला का पकडावं, धर्माला का पकडावं, का अनुसरावं. मग पुढे गेल्यानंतर परत ते म्हणतात, देवा तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही नेहमी अनुसरा अनुसरा म्हणतात, तर आम्ही तुम्हाला अनुसरल्यानंतर आमचा असा काय फायदा होणार आहे. त्यावेळेस स्वामी श्री चक्रधरांनी तत्वज्ञानातून त्यांना समजून सांगितलं की जीव ह्या सृष्टीमध्ये आल्यानंतर अनंत प्रकारचे कर्म करतो आणि कर्माचे हे तीन प्रकार आहे, मानसिक कर्म, वाचिक कर्म आणि शारीरिक कर्म. आणि हे कोणालाही चुकलं नाही. या सृष्टीमध्ये जो जीव येतो तो प्रत्येक जीव हे तीन प्रकारचे कर्म करतो. एक तर मानसिक कर्म म्हणजे मनामध्ये काही ना काही विचार करत असतो. जेव्हा त्याला कोणी त्याच्या समोर नसतं, काही त्याच्या समोर काही काम नसतं, त्यावेळेस तो मनामध्ये मनाची मनमालिका करत असतो. आजही आपण सगळ्यांनी बघा, आपण स्वतःवरती विचार करा की खरंच मी मनामध्ये काही मानसिक कर्म करतो का? आणि कुठल्याही कर्माचा उगमाचं प्रथम स्थान आहे ते मन. त्या मनातून त्या कर्माची सुरुवात होत असते आणि मग पुढची स्टेप ती येतं वाचेवरती. मग दुसरं कर्म जे आहे ते वाचिक कर्म, आणि वाचिक कर्मानंतरून आपण वाचेने बोलतो आणि कधीतरी प्रॅक्टिकली ते कर्म आपण करतो. अशी जेव्हा आपण कर्म करतो, ह्या कर्माचे लेप आपल्याला लागतात. ते लेप लागल्यानंतर हे सगळं सूत्र, हे सगळे कर्माचे लेप त्या मायादेवतेवर उमटतात आणि ती माया त्या देव सगळं खालच्या सगळ्या तिच्या हाताखालच्या जेवढ्या काही देवता आहे त्या देवतांना फक्त काय काम दिलेलं आहे ब्रह्मांडामध्ये की जीवाने केलेले जे काही कर्म आहे ते कर्म पाहायचे. पुण्यरूप कर्म असेल तर त्याला सुख द्यायचं, पापरूप कर्म असेल तर त्याला दुःख द्यायचं. ही सिस्टम ही चालू आहे आणि त्या सिस्टमनुसार मग ती देवता बघते आणि त्या देवतेच्या कर्मानुसार ती देवता मग याला मनुष्य देहात घालायचं, मग याला गाईच्या योनीत घालायचं की याला बैलाच्या योनीत घालायचं की याला पक्षाच्या योनीत घालायचं, ही ती देवता ठरवत असते. हे आपल्या हातात नाहीये. मी आत्ताच एक I S I officer सोबत बोललो, दोनच महिने झाले, ते I S I officer आहे आणि त्यांच्याशी मी सहज संवाद साधला, आध्यात्मिक विषय काढला. तर त्यांनी मला सांगितलं की किरण, मला खूप धार्मिकतेची आवड आहे, मी जय श्रीकृष्ण आहे, ते इस्कॉनचे श्रीकृष्ण महाराजांची मी भक्ती करतो. आणि म्हटलं मग ठीक आहे, आता तुम्ही भक्ती करताय, भक्तीचा उद्देश काय, पुढे तुमचा हेतू काय? त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला परत मनुष्य देहात येऊन मला सगळे समाजाची अशी सेवा करायची. आता ते एवढे मोठे ऑफिसर असल्यामुळे मी त्यांना काही विरोध करू शकलो नाही, कारण आपली एक लेवलनुसार समोरच्याशी बोलण्याची एक स्टेप ठेवावी लागते. म्हटलं एवढे मोठे ऑफिसर यांना कधीतरी बाबांसारखे साधू संत असले की त्यावेळेस आपण एकमेकांची भेट घडू आणि मग बाबा त्यांना मार्गदर्शन करतील. मी त्यांचं ऐकून घेतलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला परत मनुष्य देहात यायचं आहे आणि असं सगळं लोकांना सेवा करायची लोकांची. मला ह्या तत्वज्ञानातून मला कळालेलं आहे की आपल्या हातात काहीच नाही आहे की पुढचा जन्म माझा कुत्र्यात होणार आहे का डुकरात होणार आहे का, म्हणून आपल्या हातात काही नाही आहे. हे आपलं किती मोठं भ्रम आहे, किती मोठं अज्ञान आहे का आपल्याला माहिती आहे आपण जे काही कर्म केले ते कर्माचे लेप आपले लागलेले ते देवतेला सगळं दिसणार आहे आणि त्यानुसार ती देवता आपल्याला कुठंतरी घालायची तिथं घालणार आहे. आणि आपले कर्म कसे आता सांगायची काही कोणाला गरज नाही. तुम्ही माझे कर्म जाणतो, तुम्ही तुमचे कर्म जाणतात. आपण कर्म करत असताना कितीतरी कळत न कळत हिंसा होते, हिंसेमुळे आपल्याला पाप लागत असतं. त्याच्यानंतर आपण प्रपंच करत असताना थोडंफार प्रमाणात कधी खोटं बोलत असतो, कधीतरी कोणावर रागवत असतो, चिडत असतो, बोलत असतो, कोणाचं मन दुखत असतो. कळत न कळत आपण अनंत प्रकारचे असे कर्म करतो. देव तर म्हणतात हा जीव एका क्षणामध्ये असं काही कर्म करून जातो की अनंत जन्म घेऊन सुद्धा ते निस्तरल्या जात नाही. असे काही कर्म आपल्या हातून घडत राहतात आणि त्या कर्ममालिका ही कंटिन्यू चालू आहे. मग ही कर्ममालिका कोणाची थांबती? जो परमेश्वराला अनन्य भावे अनुसरल. ते काही नुसतं कपड्याने नाही पाहिजे ना, अंतःकरणाने देवा मी तुझा आहे तू माझा आहे अंतःकरणाने, म्हणून त्याच्यासाठी त्याला प्रथम त्याग करणं गरजेचं असतं. तो म्हणला की नाही देवा आता मी अनुसरणार आहे, मला देव कळालाय, मला माहिती आहे मी अनुसरल्यानंतर माझी कर्ममालिका थांबणार आहे आणि मी तुमचा दास होणार आहे. एकदा का तो परमेश्वराला अनुसरला की त्याला मग परमेश्वर पुन्हा ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जाऊन देत नाही. त्याला परमेश्वर घडून मोडून योग्य करून त्या परमेश्वराच्या नित्य आणि शाश्वत असा आनंदाला घेऊन जात असतात. आणि मग त्याने ठरवलंय आता मला कळालंय, मला ही कर्ममालिका थांबवायची आहे आणि परमेश्वराचं जर निर्गुण आनंद आहे, तो आनंद प्राप्त करून नित्य शाश्वत परमेश्वराजवळच मला राहायचंय. आणि त्याच्यासाठी तो म्हणला मी अनुसरणार आहे. नुसते कपड्यांनी जर त्यांनी अनुसरलं तर चालणार नाही. कारण देवाला अपेक्षित काय अंतःकरणापासून, भले तुम्ही ना खूप काही पहाटे तीनला उठा, खूप काही सेवा दास्य करा, खूप पोट्या घ्या, खूप लोकांना ज्ञान बनवा, आचार्य लावा, असं काही अपेक्षा नाही. देव म्हणतात फक्त देव त्या देमाईसाला जेव्हा अनुसरायला देवाने सांगितलं, त्या देमाईसाला देव एकच म्हणतात, देमती देव माझा मी देवाचा आयुष्य परी असू जोकी. जसं तो कुष्टी आहे त्याच्या शरीराचा काही त्याग करायचं राहिलं नाही, तो पूर्ण आजाराने जर्जर झाला होता. पण त्याला घरचे जेव्हा त्याची सेवा करत होते त्याला कळालं की आपल्या जीवनाचा काही अर्थ नाही, घरचेच आपल्याला रोज वाईट वाईट बोलतात, त्यापेक्षा कुठेतरी एकदाच निघून जावं. तो बाहेर घराच्या बाहेर ती काय देवता होती त्या देवतेला शरण गेला आणि त्या देवतेला तिथं त्या देवतेला शरण जाऊन म्हणतो त्या तिथं थांबला. आणि घरचे जेव्हा बोलवायला आले, घरचे म्हणते भाऊ तुम्ही घरी चला, तेव्हा तो त्या त्यांना सांगतो की तुम्ही माझे नाही मी तुमचा नाही, आता हा देव माझा मी देवाचा. स्वामी सांगतात देव माझा मी देवाचा ऐसे परी असू जो की देमती. फक्त एवढी भावना जरी केली ना तरी परमेश्वर ह्या कर्माच्या राहाडगाडीतून आपल्याला ह्या कर्मचक्रातून ह्या मायाच्या चक्रभ्रमात आपण अडकलेलो आहे. मी उच्च तत्वज्ञानातून तुम्हाला सांगत नाही, खालच्याच लेवलमधून सांगतो की या जन्म जन्मतूच्या फेऱ्यातून जर निघायचं असेल, याच्यातून कायमचं सुटायचं असेल, परत डुक्कर गाय बैल व्हायचं नसेल तर अनुसरल्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. कलियुगात हाच एक पर्याय. मग तो मी असेल, तुम्ही असेल, नाही तर कोणी असेल. बाबांकडे तर काय नव्हतं, संपत्ती होती, सगळं मानपान होता, सगळं काही होतं. मग त्यांना हे तत्वज्ञान कळाल्यामुळे त्यांनी सगळ्यांचा त्याग केला. आज ते आश्रमामध्ये राहतात, तिथं अक्षरशः भिक्षेचं जेवण करतात आणि आपलं आपली साधना करताय. त्यांनी ठरवलं असतं तर आत्ता करोडो रुपयाचं मोठा प्रोजेक्ट त्यांनी आज उभा करून टाकला असता, एवढी संपत्ती त्यांनी. त्यांना माहिती आहे की मी जे जन्ममृत्यूचा रोग जो मला लागला त्याच्यातून मी सुटू शकत नाही. कोटी काय किती बी करोडो रुपयाची इस्टेट देऊन आपण एखाद्याला म्हटलं की एक जन्म माझा चुकवा तरी चुकू शकत नाही. हे आपल्या सगळ्यांना कळालेलं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची तळमळ तीच असली पाहिजे अनुसरणाची. आमची सर्वांची तळमळ आहे. फक्त मार्गदर्शन कोणाला थोडं जास्त भेटतं, कोणाला कमी भेटतं, त्यानुसार त्याचा पुढची स्टेप असते. म्हणून मी तुम्हाला एकच सांगाल की आपण सगळ्यांनी अनुसरणाचा प्रयत्न करा. त्याग तर देवाने चार सांगितले, मळ त्याग सांगितलेला आहे, म्हणजे बोध झाल्या झाल्या क्षणी लगेच त्याग. आपण तर आता त्याच्यात बसत नाही, कारण मला तर बोध वीस वर्षापूर्वीच मला कळालंय परमेश्वर कोणी अनुसर, ठीक आहे, त्याच्यात नाही बसलं. दुसरा पुढचा त्याग अनिष्ट त्याग सांगितलेला आहे. आपण जे काही प्रपंच करतोय, सकाळी उठल्यानंतरून आपले जे काही कामं चालू होतात त्या कामातून कळत न कळत आपल्या हातून किडे मुंगे कितीतरी हिंसा होत असते. त्याचं जे हिंसा होते, कोणाचं मन दुखतं किंवा अचानक आपण गाडी चालवतोय. आज सकाळीच आम्ही निघालो सत्संगाला, एक गाडीच्या खाली कुत्रा आलं, ते लोक खूप जोरात ओरडले, मला वाटलं मेलं की काय, कळत नाही का. आता आपण चांगल्या कामात चाललो, ते मेलं नाही, त्याच्या फक्त पायाला टच झालं आणि ते निघून गेलं. पण एक सहजच विचार करा, त्या ठिकाणी एखादा माणूस आला, पण जर काही झालं कमी जास्त आपल्याकडून तर ते हिंसेचं नरक जर झालं तर एक हजार वर्षाचं जडत्वाचं नरक भोगण्यासाठी देवता आपल्याला नरकामध्ये पाठवत असते. आता हे आम्हाला माहिती आहे. हे असं माहिती असल्यानंतर त्याचा पोळ वाटणं आणि उद्या आपल्या हातून असं काही घडेल ही भीती वाटून आहे आणि हा प्रपंच अनिष्ट आहे, कधी काय माझ्या हातून घडून जाईल सांगता येत नाही, असं भावना करून पटकन या संसाराचा त्याग करणं त्याला अनिष्ट त्याग म्हणतात. मलत्याग, अनिष्ट त्याग, नंतर स्वतेव त्याग. काही असे असतात की त्यांचं सगळं निघून जातं, काही कारणा काही कारणास्तव, जर सपोज शांताबाई होत्या, त्यांचे पती वारले, पती वारल्यानंतर त्यांचा मुलगा वारला, मुलगा वारल्यानंतर त्यांची मुलगी एक विधवा झाली, दुसरी मुलीला कावरं यायला लागलं, राजाने सगळी संपत्ती जमा करून घेतली, म्हणजे सगळंच गेलं. आणि सगळं गेल्यामुळे त्यांनी ठरवलं की आता कुठेतरी जायचं, ते आपण आत्महत्या करायची. पण ते त्यांचं योग चांगलं होतं, सारंग पंडितांनिमित्त ते त्या देवाकडे आले आणि तिथं त्यांचं पुढे अनुसरण झालं. असा स्वतेव त्याग. आता याच्यावर विचार करा की अशी वेळ आल्यावर आपण अनुसरायचं का, का अनिष्ट म्हणून आत्ताच अनुसरायचं का सगळं गेल्यावर अनुसरायचं? आपल्या हातात आहे. देवाने चार स्टेप, आपण लय भाग्यवान आहे का आपल्याला चार स्टेप माहिती आहे. जर आपल्याला एकच स्टेप माहिती असतील, पुढच्या तीन स्टेप माहिती नसतात तर आपण आता पुढं अनुसरायचा विचारच केला नसता. पण आपण लय भाग्यवान आहे, देवाने आपले जे पूर्वज आहे त्यांनी सगळं तत्वज्ञान मांडून ठेवलं आणि आपण तिथपर्यंत पोहोचलो, हे त्याग आपल्याला कळाले. तो एक स्वतेव त्याग आपण करू शकतो. आणि तो बी जर नाही झाला आपल्याकडून, समजा त्याच्यातून बी हुकले, आता अति अनिष्ट त्यागापर्यंत आम्ही आहे, आता आम्ही प्रपंच अनिष्ट समजून आम्ही त्याग करू शकतो. तिच्या पुढं आता घरच्यांनी पोरांनी समजा उद्या नोकरीला लागले, आता नोकरी वगैरे लागली, त्यांचे लग्न बिग्न झाले आणि मग आम्ही कामधंदे बंद केले, मग आमचे हडाड होणार घरचे पोरं, मग चिडचिड करणार, पैसे कुठे तुम्हाला कुठून द्यायचे, जेव्हा आम्ही कमवतो तेव्हा मजा केली, आता पोरांच्या हातात सत्ता गेलं तर पोरं देणार नाही, मग ते जर लोटायला लागले मग तो स्वतेव त्याग तरी केला पाहिजे आम्ही. हे आता ही अनिष्ट त्याग करू शकतो, पुढे पोरांनी लोटून दिलं तर स्वतेव त्याग करू शकतो. आणि एवढं झाल्यानंतर समजा पोरांनी अशी हाल केली आपली आणि घरातले सांभाळलं आनंदाने, पण आता किती सांभाळा, शेवटी वय झाल्यानंतर हे शरीर जर्जर होतं आणि याला काहीतरी होणारच आहे. एक तर देवा पूज्य बाई भट्ट म्हणतात, एक तर शा शास्त्राने मरणार नाही तर आजाराने मरणार आहे, कुठले काहीतरी आजार ह्या देहाला होणार आणि त्या आजाराला आपण खेळणार आहे. मग ते आजारी झाल्यानंतर त्या करतं हे ज्याची त्याची आता स्वतंत्रता आहे. देव फक्त जीवाला ज्ञान देतात पण स्वतंत्रता त्याच्याकडे. ते आता दत्त भाऊंना कळालं की नाही भाऊ आता मला त्यात लेवलला जायचं नाही, आजारी पडल, फार पोरं हाडाड करतील, लोटून देतील आणि मग मी तो त्या कर असं नाही करत. आता थोडेफार हातपाय चालू आहे, आता मी अनुसरण करून घेतो. ही ज्याची त्याची स्टेप आहे, कोणी कोणत्या स्टेपला निघायचं, कोणी कोणत्या स्टेपला नाही. पण हे ज्ञान माहिती असल्यानंतर हा शेवटचा त्याग आहे. याच्यानंतर जर सुटली आपली गाडी तर मग आपल्याला ह्या जन्मोत्तरच्या फेऱ्यात अडकावच, आपण अडकलेलो आहोत, आता पण आहोत. फक्त अनुसर जो अनुसरतो त्याचा तो जन्मोत्तरचे चक्र थांबत असतं.
त्यातला ते कर्मलेप लागणं थांबत राहतात. हे बाबा अनुसरलेले यांना आता कुठल्याही कर्माचे लेप नाही. आता ते आले गाडीच्या खाली किती हिंसा आली त्यांना त्याचं काहीच नाही, कारण देवाने स्पष्ट सांगितले अनुसरल्याचे आगंतुक कुंटे अनारब्ध सुंटे पारब्ध भोगक्षय. त्यांचे मानसिक कर्म परमेश्वराने सर्व नासून टाकले, मूळ सृष्टीपासून ते आत्तापर्यंतचे. त्यानंतर वाचिक कर्मही परमेश्वराने सगळं नासून टाकले, ते त्यांना भोगायचे नाही. आपण जर अनुसरलो नाही तर हे सगळेच कर्म भोगायचे, मानसिकही भोगायचे, वाचिकही भोगायचे आणि पारब्ध झालेले कर्म सुद्धा भोगायचे. त्या यांनी अनुसरलेल्या साधकांना पारब्धामध्ये पन्नास टक्के डायरेक्ट परमेश्वर माफ करून टाकतात ऋणाच्या दृष्टानुसार. राहिलेले पन्नास टक्के ते म्हणतात लक्ष कावडे नाही त्यांच्याकडून फेडून घेतात. तर एवढा मोठा फायदा धडधडीत आपल्याकडे दिसतोय आणि असं स्पष्ट आणि क्लिअर तत्वज्ञान कुठंच नाहीये. मी पाचच मिनिटात तुम्हाला किंवा पंधरा वीस मिनिटातच तुम्हाला अनु कर्म आणि कर्मातून बाहेर का पडायचं आणि पडलं तर काय काय फायदे होणार हे पंधरा मिनिटात सांगितलं. मी जगातला कोणत्याही विद्वानाला की अत्यंत एकदम विद्वान आहे त्याला सांगतो, आपल्या धर्माच्या व्यतिरिक्त त्यांनी येऊन पंधरा मिनिटात या जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून कसं मुक्त होईल याचं तत्वज्ञान मांडून दाखवा. आपण फार भाग्यवान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे तत्वज्ञान एवढं श्रेष्ठ आहे का पंधरा मिनिटात तुम्हाला जीवनाचा सार कळू शकतो. म्हणून या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर पडायचंय, कारण देवता नंतर आपल्याला कशात नेऊन घालेला आणि प्रत्येक योनीचं दुःख काय आहे तुम्ही सगळे बघतात. एखादा बैल म्हणून ज्याला आल्यानंतर त्या बैलाला किती कष्ट आहे आपण डोळ्यांनी बघतो. एखादा कुत्रा आहे त्या कुत्र्याला किती कष्ट आहे आपण बघतो. आता मी सहजच आता आपण थंडी आहे, मी आता आपण घरात राहतो, माझ्या घराच्या एक्झॅक्ट समोरच मोठी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या तिथं दोन पक्षी राहतात आणि त्यांचे पिल्लं आहे. मी जेव्हा रात्री झोपतो तेव्हा खाली दोन गोदाड्या, वरती अंगावरती चांगला मोठा जाड ब्लँकेट. मी सहजच विचार केला असेल आपण जर त्या पक्षीच्या योनीत असतो ना, आता एवढी थंडी आहे आणि आपण जरी लय दट्टे कट्टे त्या पक्षाच्या अंगावरती किती कवच आहे, त्या पक्षाला किती थंडी वाजत असेल, सहजच कल्पना करा. आणि कधीतरी आपल्याला त्याच्यात जावं लागलं तर ते दुःख भोगावं लागेल ना. हे दुःख आहे, या दुःखातून मुक्त व्हायचं, याच्यातून सुटायचंय. याच्यातून सुटण्यासाठी आपल्या फक्त पंथामध्ये ईश्वर धर्म आहे आणि परमेश्वराने त्याच्यातून सुटण्याचा मार्ग सांगितलेला आहे. सांगण्यासारखं भरपूर आहे. आज बाबांचंही आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे, म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल, जर तुम्हाला नाही स्वतःचं भलं करता आलं तरी काही हरकत नाही, नका करू, पण जे कोणी त्याचं स्वतःचं भलं करत असेल त्याला तरी आड येऊ नका. आणि हे तुम्ही अनुसर नाही अनुसरले ना ते तरी एक वेळेस त्याच्यातून तरी तुम्ही सुटाल, पण जर तुम्ही कोणाच्या अनुसरलेला आड आले ना, तुमच्या अनंत जन्मात तुम्हाला हे ज्ञान होऊन सगळं समजून तळमळ कराल तरी तुम्हाला असे अडथळे पुढे उभे राहतील. म्हणून चुकीचे काही कामं करू नका. नाही करता आलं चांगलं तर नका करू, तुम्हाला स्वतः नाही का, पण जे करत असेल त्याला उलट वाट मोकळी करून द्या. देव सांगतात ते जर अनुसरले तर त्यांच्या त्यांना तर त्यांचं भलं आहेच, पण त्यांच्या कुटुंबांचं सुद्धा भलं होत राहतं. परमेश्वराचा सदैव वास त्यांच्या कुटुंबावरती असतो, माता पित्याचं भलं होत असतं, मुलांना कुठले संकट अडचणी येत नाही, त्यांना सुद्धा ईश्वर सहाय्य करत असतो. म्हणून कोणाला आडवं येऊ नका.
मी दत्तभाऊंच्या अनुसरणाला मी आजच त्यांना शुभेच्छा देतो. त्या दिवशी खूप गर्दी असेल, मला स्टेजवर बोलायला भेटेल की नाही सांगता येत नाही, त्यामुळे मी आजच दत्तभाऊंना त्यांच्या अनुसरणाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासारखं आपली लवकर तारीख निघू, आपले अनुसरण घडो अशी मी सर्वांना शब्द देतो. त्यानंतर बाबांसमोर काही थोडी अधिकृती झाली त्याबद्दल क्षमा मागतो आणि एक अजून पाच मिनिटं फक्त तुमचे घेतो. सर्वज्ञ सेवा वास्तविक मंडळाच्या वतीने काल गोळेगाव येथे आमचा कार्यक्रम होता, त्यामध्ये आमची मीटिंग होती. मीटिंगमध्ये आमचे सगळे काही विषय झाले. तर प्रथम जो विषय होता तो ढोऱ्या डोंगरामध्ये मागच्या वर्षी आपण बाबांची ब्रह्मविद्या पोथीचं प्रवचनाचा आपण निरूपण सोहळा आयोजित केला होता. दहा दिवसाचा कार्यक्रम ठेवला होता. तर यावर्षी सुद्धा आपण पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारीची आपण हा बाबांचा ढोऱ्या डोंगरामध्ये आपण कार्यक्रमाचं नियोजन करतोय. त्यामध्ये मला भगवान दादा आपल्या पूर्ण मंडळाची खूप साथ पाहिजे, कारण आपण दरवर्षीपेक्षा हा कार्यक्रम खूप मोठ्या याच्यावरती लेवलवरती आणण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व गावांना आपण पत्रिका पोहोचवणे, पोस्टर लावणे, त्यानंतर गावातून सगळ्या लोकांना तिथे घेऊन येणे, हे सगळी काळजी आपण घेणार आहे. जास्तीत जास्त लोक तिथे तुम्ही सर्व उपस्थित असले पाहिजे आणि सहा दिवस तुम्ही डायरेक्ट तिथे थांबायचं आहे. आणि यावेळेस आपण प्रत्येकाच्या लोकवर्गणीतून तो कार्यक्रम करणार आहे. म्हणजे तुम्ही दहा रुपये द्या, कोणाला पाच किलो तांदूळ वाटलं द्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना असं वाटेल की हा कार्यक्रम आपल्या आणि तुम्ही सर्व तिथे उपस्थित राहाल. सर्व कुटुंबासह पाच सहा दिवस तुम्ही तिथे जायचे, याची सर्व जबाबदारी ही तुमच्या पंचकृष्ण मंडळावरती असणार आहे. तो कार्यक्रम आपल्याला यशस्वीरित्या पार करण्याची ही सर्व जबाबदारी तुमच्या मंडळावरती आम्ही देणार आहे. कारण तुम्हाला या भागातले सगळे नामधारक उपदेशी वासनिकांचे पत्ते माहिती आहे, कोणत्या गावात पोस्टर जास्त लावले पाहिजे, कुठे पत्रिका जास्त वाटल्या पाहिजे, कोणत्या साधू संतांचे नावं टाकले पाहिजे, हे सगळं मार्गदर्शन आम्ही तुमच्याकडून घेणार आहे. आणि तो कार्यक्रम आपल्याला यशस्वीरित्या सहा दिवसांचा कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा आहे. कारण त्यातून जे काही प्रबोधन होणार आहे, कारण ज्ञानाशिवाय आता दुसरा आपल्याला कोणताही पर्याय नाही आहे. कारण ज्ञान झालं तरच आपण पुढची स्टेप घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्ञान सांगण्याची तळमळ बाबाजींकडे आहे, विषय मांडण्याची धप त्यांच्याकडे आहे आणि जो बसलेला आहे त्याला उठवण्याची, जो उठलेला आहे त्याला चालवण्याची, जो चालतोय त्याला पळवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्या आचरणात पण आहे, त्यांच्या कृतीत पण आहे आणि त्यांच्या शब्दाच्या वाणीत पण ती धार आहे. म्हणून त्यांना आपल्याला पुढे आणून हा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवायचा आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची योगदानाची मी अपेक्षा करतो. बोलताना काही अधिकृती झाली असेल त्याबद्दल क्षमा मागतो, थांबतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.
धन्यवाद भाऊ. खरोखर मानवी जीवनाचा खरा जर उद्देश काय असेल तर परमेश्वर प्राप्त करून घेणं. आणि एक तर गोड चिंतन आपण श्रवण केलं आणि भाऊंनाही मार्गदर्शन तसेच आहे, म्हणूनच ते आज घडले म्हणले. आज आमच्या जीवनात जर आम्हाला तसं जर आतापर्यंत जर कोणी जर मार्गदर्शन असं जर असायला हवा होता, ती खंत वाटते की आज आम्ही परमेश्वराच्या तत्वज्ञानापासून कुठेतरी मागं आहे असं वाटतं आपल्याला बी. आणि म्हणून भाऊनी जे या कर्मराहाटीमधला जो विचार या ठिकाणी आपल्याला मांडला की या जीवन जगत असताना तीन प्रकाराने आमच्या जीवनामध्ये कर्म घडतं. भाऊ भाऊनी सांगितलं की काया, वाचा आणि मन या तीन प्रकाराने आमच्या जीवनामध्ये कळत न कळत कर्म घडत असतं.
अनेक प्रकारचे उदाहरणं भाऊंनी दिली, परंतु या गोष्टीचा जर आपण विचार केला, एक छोटंसं उदाहरण देऊन थांबतो आणि आणि भाऊ आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत.
बाबांना
चला, भाऊंनी सांगितलं की काया, वाचा आणि मन या तीन गोष्टीचा जर आपण विचार केला या मानवी जीवनामध्ये, शरीराकडून आमच्या जीवनामध्ये कर्म घडत असतं, आमच्या जीवनामध्ये वाणीकडूनही कर्म घडत असतं, आणि खरं अर्थानं सगळ्या या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मनाकडूनही कर्म घडत असतं. पण या शरीराकडून जर आमच्या जीवनामध्ये चुका घडल्या, दोष घडले, तर आम्हाला एक त्याला पर्याय दिलेला आहे. वाणीनं परमेश्वराचं जर नाव घेतलं तर त्याच्या उद्धाराची व्यवस्था आहे. असं म्हटलं जातं, हरि उच्चारणे अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे. परमेश्वराचं जर या वाणीनं मुखानं नामचिंतन केलं तर त्याच्या शरीराकडून जर काही चुका घडल्या, दोष घडले, तर त्याच्या उद्धाराची व्यवस्था असते. जर पुढे जीवनामध्ये आमच्या वाणीकडून दोष घडले, चुका घडत गेल्या, कोणाला अभद्र बोल बोलत गेलो, असं म्हटलं जातं, तर शब्द हे दुधारी शस्त्र असतात, बरोबर की नाही? आणि वाणीकडून कधी कधी आमच्याकडून दोष, आमच्या वाणीला दोष लागतो, कधी कधी कोणाला काही वाईट बोललं जातं, कधी कधी नकळत काही काही गोष्टी आमच्याकडून दोष घडतात. आणि म्हणून <coughs> या जीवनामध्ये जर त्याने मनाने भगवंताचं चिंतन केलं मनोभावाने, तर निश्चित प्रकारे त्याच्याही उद्धाराची व्यवस्था असते. पण या मानवी जीवनामध्ये जर हे मन जर पाप करायला लागलं तर मग शरीराची आणि वाणीची कर्म फक्त दांभिकता निर्माण करतात. पण मन जर पाप करायला लागलं खऱ्या अर्थाने तर मग त्याच्या उद्धाराची व्यवस्था कुठेतरी खंडित होते, खुंटीत पावते ती. एका माणसाची तीन दुकानं होती. एकाचं कापडाचं दुकान, त्याचं एक कापडाचं दुकान होतं, एक सोन्याचं दुकान होतं आणि एक हिऱ्याचं दुकान होतं. मग ते या तीन मुद्द्यावर मी बोलून थांबतो.
बोलो.
कापडाचं दुकान, एक सोन्याचं दुकान आणि एक हिऱ्याचं दुकान. म्हणजे शरीराचा व्यवहार आहे म्हणजे कापडाचं दुकान आहे, सोन्याचं दुकान आहे म्हणजे वाणीचा व्यवहार आहे, आणि हिऱ्याचं दुकान म्हणजे मनाचा व्यवहार आहे. त्या व्यक्तीला विचारलं, म्हटले का हो भाऊ, तुम्ही ही तीनही दुकानं सांभाळता, हं? कापडाचं दुकान आहे, सोन्याचं दुकान आहे, हिऱ्याचं दुकान आहे, मग तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जर उद्या कापडाच्या दुकानात तोटा झाला, हानी झाली, तो म्हटला महाराज मी तरी विचार करत नाही. का? कारण त्याच्या तो म्हणतो की मला उद्या सोन्याचं दुकान आहे ना भरून काढायला. म्हणजे कापडाच्या दुकानात जर तोटा झाला, हानी झाली, तर तो म्हणतो मी सोन्याच्या दुकानातून भरून काढू शकतो, बरोबर? म्हटलं बरं आहे तुमचं. जर तुम्ही उद्या सोन्याच्या दुकानात तोटा झाला, हानी झाली, तर मग तो म्हटलं मी तरीही विचार करत नाही. का? कारण मला हिऱ्याचं दुकान आहे ना भरून काढायला, मी तिकून भरून काढू शकतो. म्हटलं बरं आहे तुमचं. तुम्हाला उद्या कापडाच्या दुकानात तोटा झाला, हानी झाली, तर तुम्ही सोन्याच्या दुकानातून भरून काढू शकता. मग जर तुम्हाला पुढे उद्या सोन्याच्या दुकानात तोटा झाला, हानी झाली, तो म्हटलं बरं आहे, तुम्ही हिऱ्याच्या दुकानातून भरून काढू शकता. म्हटलं का हो, जर तुम्हाला उद्या हिऱ्याच्या दुकानात तोटा झाला, हानी झाली, तर मग काय?
तो म्हटला अजिबात चालायचं नाही. का? कारण हिऱ्याचं दुकान आहे, हिऱ्याच्या दुकानामध्ये कापडाचं दुकान आणि सोन्याचं दुकान दोन्ही दुकानं विकली तरी भरून यायचे रस्ते बंद आहे. तसं आमच्या जीवनामध्ये शरीराचा व्यवहार आहे म्हणजे कापडाचं दुकान आहे, वाणीचा व्यवहार आहे म्हणजे सो-, ही सोन्याचं दुकान आहे आणि मनाचा व्यवहार आहे त्याला हिऱ्याचं दुकान आहे. म्हणून आमच्या जीवनामध्ये मनोभावाने परमेश्वराची भक्ती करत असताना, परमेश्वराचं अनुसंधान साधत असताना, तर साधू संतांच्या महात मुखांच्या, साधू संतांच्या, अ, या वाणीतून आपण हे चि-, भगवत चिंतन श्रवण करत असताना एकच फक्त भाऊनी सांगितलं की देव माझा मी देवाचा, बस या विचाराने आम्ही आमच्या जीवनाचं जर वाटचाल केली तर निश्चित प्रकारे, कारण पतन उद्धार संघाचा महिमा त्याच्यावे आदमा संत सेवे, कारण आमचं पतन होणार की उद्धार होणार हे आमच्या हातामध्ये असतं. आम्ही कोणत्या मार्गाने चालतो. मी नेहमी सांगत राहतो, एकाच पाटानं जाणारं पाणी ते जर कांद्याला गेलं तर कांदा गोड होतो, कांदा कांदा कडू होतो, आणि तेच पाणी जर उसाला गेलं तर ऊस गोड होतो. मग आमच्या जीवनाची जी ही जीवनसरिता वाहते, ही जीवनसरिता चालली आहे, या जीवनसरितेनं ठरवायचं की आम्हाला मग कांद्याच्या मार्गाने जायचं की ऊसाच्या मार्गाने जायचं, आमचं जीवन गोड बनवायचं की जीवन कडू बनवायचं. आणि म्हणून या सत्संगाच्या माध्यमातून असे थोर विचार आपल्याला श्रवण करायला मिळतात. आणि म्हणून या सत्संगाच्या माध्यम-, माध्यमातून एकच सांगतो, आता भाऊ बोलून गेले की या, या ढोरे डोंगरामध्ये आपण या ठिकाणी चिंतनिक आपण घेणार आहोत, आणि म्हणून आपला सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण आता आपली जी उपस्थिती ही कमी कमी होत चालली, पण उपस्थितीपेक्षा आपण सर्वांनी आपल्या घरातले काही मुलं असतील सर्वांना घेऊन येणं, कारण मी सांगितलं, कारण हा खेळ नव्हे एकट्याचा, कारण सर्वांनी इथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. आज आपल्या तरुण पिढीची खूप गरज आहे, कारण या परमेश्वराच्या मार्गाला, कारण आपण पाहिलं की तरुण पिढीचा जर विचार केला तर किती व्यसनाधीन झालेली तरुण पिढी आपल्याला पाहायला मिळते, पण इथं या परमेश्वराच्या मार्गाला कोणी यायलाच तयार नाही. याची खंत वाटते की कुणीतरी आपल्या सोबतीला असायला, मलाही वाटतं गावातून रोज आपले बरेच मंडळी आपल्या सत्संगाला घेऊन जावं, पण कोणी यायलाच तयार नाही होत, याची खंत वाटते. नाही तर उपदेशी मंडळी भरपूर आहे, पण कोणी यायला तयार नाही. की याला कुठेतरी आपल्याला या सत्संगामध्ये आणून या परमेश्वराच्या तत्वज्ञान त्यांना कळालं पाहिजे. खऱ्या अर्थाने आता समजा किरण भाऊंनी सांगितलं की आम्ही उपदेशी नव्हतो, आम्ही कुठं होतो, कोण होतो, पण खऱ्या अर्थाने भाऊंच्या सानिध्यामध्ये आले, सत्संग त्यांच्या जीवनामध्ये एक घडला, पण जीवनाचा कायापालट झाला, परिवर्तन घडलं त्यांच्या जीवनामध्ये. आणि आज संकल्प सोडला की मी ही परमेश्वराला अनुसर अनुसरण परमेश्वराचं घेणार, असा विचार मनास ठाम ठाम निश्चित झाला पाहिजे. आणि अधिक साधक मंडळी भाऊंच्या सानिध्यामध्ये अं, परमेश्वराच्या मार्गाला लागली. आणि म्हणून तो विचार आत्मसात करत असताना असाच आपल्या जीवनामध्ये परमेश्वराच्या मार्गाने आपला विचार तो आपल्या जीवनामध्ये यावा. आणि म्हणून मी आमच्या नानांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे, तर त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावं.
तुम्ही घ्या ना. नाही नाही, बोला ना तुम्ही. मी नाही थोडंसं बोलाल तुम्ही तुम्ही बोला, तुम्हीच
बोल या.
आता मी काय आता एवढं ऐकलंय.
भरपूर वेळ घ्या. नाही नाही.